ahmednagar शहरातील डीएसपी चौक तसेच पत्रकार चौक आणि एमआयडीसीतील सह्याद्री चौक या तीन ठिकाणी उड्डाणपूल उभारण्याच्या कामासाठी काही दिवसांपूर्वी निधी मंजूर झाला होता. आता त्यातील डीएसपी चौक या ठिकाणी उड्डाणपुलाच्या कामासाठी माती परीक्षण करण्यात आलंय. अहमदनगर शहरातील उड्डाणपुलाचं स्वप्न अनेक वर्षांनी प्रत्यक्षात साकारल्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून नगर शहरात पुन्हा नव्याने उड्डाणपूल उभारण्यात येणार असून शहरातील डीएसपी चौक, पत्रकार चौक आणि एमआयडीसीतील सह्याद्री चौक या ठिकाणी होणाऱ्या नव्या उड्डाणपूल कामासाठी निधी मंजूर करून दिला असून त्यानंतर आता प्रशासनाच्या वतीने प्रत्यक्षात डीएसपी चौकातील उड्डाणपुलाच्या कामासाठी माती परीक्षणाचं काम सुरू झालंय. त्यामुळे नगर शहरात पुन्हा तीन उड्डाणपूल साकारणार आहे. या माध्यमातून नगर शहराच्या वैभवात भर पडेल. नगर शहर हे देशातील मध्यवर्ती ठिकाण असून या ठिकाणावरून राष्ट्रीय आणि राज्य महामार्ग जातात. त्यामुळे जड वाहतूक आणि दळणवळण मोठ्या प्रमाणात येथून होत असून परिणामी वाहतूक कोंडी होतीये. याचबरोबर नगर शहराचं विस्तारीकरण आता झपाट्यानं वाढत आहे. पुढील अनेक वर्षाचा विचार करून शहरात उड्डाणपुलाची गरज भासणार आहे. त्यानिमित्त शहरात साकारत असलेले उड्डाणपूल भविष्यात उपयोगी येणार आहे आणि या माध्यमातून शहर विकासाला देखील गती मिळेल. शहरातील डीएसपी चौकातील उड्डाणपूल कामासाठी माती परीक्षण सुरू झाल्याने नागरिक समाधान व्यक्त करत असून या उड्डाणपुलाचं प्रत्यक्षात काम कधी सुरू होणार याची नागरिकांना प्रतीक्षा लागली आहे. अहमदनगर शहरातील डीएसपी चौक, पत्रकार चौक आणि सह्याद्री चौक हे वर्दळीचे ठिकाण असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दररोज वाहतुकीची समस्या निर्माण होतीये. त्यातून सतत छोटे मोठे अपघात होऊन काही जण जखमी झाले तर अनेकांचा दुर्दैवी बळी गेलाय. मात्र या ठिकाणी उड्डाणपूल झाल्यास वाहतूक कोंडी होणार नाही आणि अपघातावर देखील नियंत्रण येईल. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.